मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची मंत्री उदय सामंत यांनी शिवतीर्थावर घेतली भेट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर. Nashik आणि Raigad च्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का याकडे लक्ष. मसाजोगमध्ये सुरेश धस यांनी घेतली देशमुख कुटुंबाची भेट. सर्व आरोपींचे सीडीआर तपासा, धस यांची मागणी. पुलाचं काम करणाऱ्या 5 कामगारांचा झोपेतच मृत्यू. टिप्परने वाळू टाकल्यामुळे शेडखाली गुदमरून कामगारांचा मृत्यू. जालन्याच्या पासोडी चांडोळ रस्त्यावरील घटनेने खळबळ. संभाजीनगरमध्ये कॉपी रोखण्यासाठी अफलातून उपाय. शाळेच्या चारही बाजूंनी 3 फूट खोल 3 फूट रुंद चर खदला. पैठण तालुक्यातील जायकवाडीमधील भन्नाट उपाय. कर्नाटकमध्ये एसटीला कन्नड रक्षक वेदिकेच्या कन्नडिगांनी काळं फासलं. चालकाला कन्नड येते का अशी विचारणा करत मारहाण. कन्नडिगांच्या उन्मादामुळे वाद पुन्हा पेटला. आजपासून कोकणात आंगणेवाडीच्या यात्रेचा उत्साह. भराडी देवीच्या दर्शनाला लाखो भाविक कोकणात. यात्रेचीही जय्यत तयारी. निकालाची प्रत आल्यावर विधिमंडळ कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर कारवाई करणार. कोकाटेंची आमदारकी आणि मंत्रिपद सुद्धा धोक्यात. दिल्लीतील Akbar road, Babar road, Humayun road नावाच्या फलकांवर तरुणांनी फासला काळा रंग. छत्रपती शिवाजी महाराजांचे पोस्टर्स लावत केला दुग्धाभिषेक.